नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठ असलेलं कोल्हार भगवतीपूर या गावामध्ये आहे. या कोल्हार भगवतीपूरमध्ये नवीन असं वेगळं कोल्हार एक्सपो म्हणून त्या ठिकाणी भरणार आहे नवरात्र उत्सव काळामध्ये. तर त्या एक्सपो संदर्भात आपण त्या ठिकाणी माहिती आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये जनता आवाजचे संस्थापक संपादक अजित कोरे साहेब आहेत आपल्या संगे आणि त्याचबरोबर कृषी भारत मीडिया यांच्या माध्यमातून कृषी प्रदर्शनाचं सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हा एक्सपो किती तारखेला चालू होणार आहे, यामध्ये कोण सहभागी होऊ शकतं, या एक्सपोमध्ये काय वस्तू विक्रीसाठी येणार आहेत, काय प्रदर्शनासाठी येणार आहेत, त्याचबरोबर शेतीविषयी काय माहिती मिळणार आहे, हे आपण सर्व या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अजित सर, हा एक्सपो भरवण्याचा आपल्याला कुठून प्रेरणा मिळाली?
जिल्ह्याच्या ठिकाणी व तालुक्याच्या ठिकाणी जे मोठे मोठे एक्सपो बघितले मी, राज्य लेवलला पण एक्सपो बघितले, पण आपल्या ग्रामीण भागात असा प्रयोग आतापर्यंत कोणीही केला नाही. त्यामुळे ग्रामीण भागातला जे युवक आहेत, उद्योजक आहेत, यांना कोणतं तरी एक प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिलं पाहिजे, अशी एक भावना व आपल्या गावासाठी काय चांगले करता येईल यासाठी हा एक्सपो आपण भरवत आहोत. यामध्ये भगवती माता देवीचं एवढं मोठं आपल्याकडे साडेतीन शक्तिपीठाचं जे मंदिर आहे, नगर मनमाड रोडवर आपलं गाव बसलेलं आहे आणि त्याचं महात्म्य कसं पूर्ण राज्यभर जाईल, आपल्या गावाची बाजारपेठ कशी फुलेल, यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आपण करत आहोत.
म्हणजे व्यापाऱ्यांना ऊर्जित अवस्थे आणण्यासाठी कोल्हारची जी मरगळ बऱ्याच दिवस व्यापाऱ्यांची थांबलेली होती व्यापार क्षेत्रामध्ये, ती उंचावण्यासाठी हा उद्देश आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. या प्रदर्शनाचा कालावधी काय नेमका?
तेवीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर मध्ये ही स्पर्धा होणार आहे.
ही स्पर्धा आणि या ठिकाणी प्रदर्शन होणार आहे.
प्रदर्शन.
या याच्या महोत्सवामध्ये कोण सहभागी होऊ शकतो? या
या महोत्सवामध्ये कृषक गट असतील, अवजारे असतील, कापड असेल, ज्वेलरी असेल, महिला बचत गट असतील, महिला जे नऊ उद्योजिका असतील. नवरात्रीचा उद्देश आपला हाच आहे का जे महिला नऊ उद्योजिका आहेत, ज्या महिला बचत गट चालवतात त्या व आमची बाजारपेठेमध्ये जे आमच्या चाळीस गावातील लोक इथे येतात त्या लोकांना काहीतरी नवीन आणि आमच्या गावातल्या महिलांना काहीतरी चालना मिळावी त्यांच्या व्यवसायाला, हा एक साधा हेतू ठेवून आपण हा शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये करतो आहे.
या उत्सव जो नवरात्र उत्सव आहे यामध्ये काही कार्यक्रम ठेवलेले आहेत का? या या
या नवरात्र महोत्सवामध्ये आपण लाखोचे बक्षीस ठेवून डान्स स्पर्धा असेल, दांडिया स्पर्धा असेल, ग्रुप डान्स असेल, पै खेळ पैठणीचा असेल, सोन्याची नथीपासून तर पैठणीपर्यंत नऊ दिवस आपण दोन्ही वेळेस ते देत आहोत.
संकरित कालवड यासाठी आपण लाखोचे महाराष्ट्र, हरियाणा, पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रात सर्वात पहिला प्रथम आपण संकरित कालवड ब्युटी शो हा प्रथमच कोल्हारमध्ये होत आहे. पूर्ण महाराष्ट्रामधील हा पहिलाही एकमेव प्रयोग आहे जो आपल्या गावात होत आहे. का तर आपला देश कृषीप्रधान आहे आणि इथे दुग्ध व्यावसायिक खूप आहेत, दुग्ध व्यावसायिक खूप आहेत, त्यामुळे आपण महाराष्ट्र राज्यात हा प्रथम प्रयोग करत आहोत हरियाणा व पंजाबच्या धर्तीवर.
तर या कार्यक्रमामध्ये ज्या मुली वगैरे आणि मुलं सहभागी होणार आहे, यातमध्ये सहभाग म्हणजे शाळेंचे वगैरे असणार आहे का, असे प्रायव्हेट वगैरे कुणी पण सहभागी होऊ शकतं?
हा एक्सपो पूर्ण गावाचा आहे, याच्यात जिल्ह्यातून कोणीही सहभाग घेऊ शकते, राज्यातून कोणी सहभाग घेऊ शकते. त्यांनी फक्त आमच्याकडे दोन दिवस आधी नोंदणी करावी. का तर आत्ता जो आपल्याला प्रतिसाद भेटला आहे त्या प्रतिसादावरून डान्स स्पर्धेचे मोठा गट, छोटा गट यात लाखो रुपयाचे बक्षीस आहेत. त्यानंतर संकरित कालवड यासाठी ही आपल्याकडे लाखो रुपयाचे बक्षीस आपण ठेवलेले आहेत. हजारो रुपये लोकांनी या संदर्भात अप्रत्यक्षरित्या ह्या एक्सपोला मदत केलेली आहे.
पहा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीची, चांगल्या ब्रीडची कालवड आपण सांभाळलेली असेल तर या एक्सपोमध्ये आपण या ठिकाणी प्रदर्शनामध्ये ठेवू शकतो. या ठिकाणी तिचं एक निवड होईल, तिचे मार्क मिळवल्या जाईल, त्यातून नंबर काढला जाईल, त्यामध्ये तुम्हाला बक्षीस मिळालं जाईल. हा कार्यक्रम घेत असताना आपल्याला मार्गदर्शन आणि या ठिकाणी जो मंडप वगैरे उभा आहे यासाठी कोणाचं काही सहकार्य वगैरे मिळालेलं आहे का?
हा एक्सपो करण्यासाठी सर्वप्रथम अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या कल्पनेतून कृषी प्रदर्शन हे भरण्याचं ठरलं. सुजयदादा विखे पाटील व सुरेंद्र खर्डे पाटील यांच्या माध्यमातून सांस्कृतिक प्रोग्राम कसे इथे घेता येईल याबद्दल थोडं नियोजन बैठक झाल्यानंतर डॉक्टर भास्कर खर्डे असतील, डॉक्टर डॉक्टर भास्कर खर्डे असतील किंवा सयाजी रघुनाथ पाटील खर्डे असतील, देवालयाच्या हो तर देवालय ट्रस्ट या सर्वांनी.
देवालय ट्रस्टने सुद्धा आपल्याला या